तरी 12 वाजतीलच निघायला. 10चा निघायचा प्लॅन होता आणि बघा 12 वाजल्यात. आणि आता तो बघा आला आमचा एक गडी. कधी ऑलवेज लेट, म्हणजे काही गोष्टी सिरियस घ्यायच नाही दोघे, म्हणजे काय जावाचं आहे काय काय, जाव भाई जाव, हो काय काहीच असतं. ऑलवेज लेट तो बघा. यल्लम्मा हा बघ बघलास, म्हणजे काही सिरियसनेसच नाही, म्हणजे माणसाला म्हणजे एक सिरियस पण असतं ना, तर नाही ठीक आहे चला जाऊ दे. काही येणार नव्हतास ना?
आलो मग, भूक लागली, नाईट काढायची आहे ना.
<laughs> याचीच का होता त्याची जरा प्रोफेशनल वाटतो ती. काहीच तर पूर्ण म्हणजे पूर्ण नाईट गाडी चालवायचे, काहीतरी बरं लाईट लाईट खाऊ. ते बघू आता अड्डा बुर्जी भेटते काय भेटते काय.
याचं काय राईस वाटतं. बुर्जी पाव आहे ना,
बुर्जी आहे ना बा,
दे दो बुर्जी पाव.
मस्त वाटतं एकदम, सेट एकदम क्लीन वाटते.
अंकित काय बोला अंकित सर? एक प्लेट में कितना आता है? एक प्लेट में
ठीक आहे. कोणालाच भूक नव्हती, तशी बुर्जी आली बघायचा. ह्यो आता पेशंट आमचा झोपलेला ठार, बिचारा आजारी आहे. क्रॅम्प आले छाती बोलत, <laughs> छातीन क्रॅम्प भाव्या.
अटॅक अटॅक आता.
मस्त आहे बुर्जी पाव एकदम मस्त, घरांची वाटते बा एकदम. अजून गाडी आमच्या सोबत जॉईन झाल्यात आमचे कुटुंबीय तृषांत मडवी.
चला आपला फोटो काढायचा सकाळा. Oh, I am going to Goa.
आणि ही बघा ही रिअल गँग.
गेलो ना.
काहीच तर रत्नागिरीत पोहोचलेलो होता आम्ही. रस्ता जरा जरा मधीन मधीन खराब होता, झोपलेलो होता, डोका का आपटलो होता,
माझा आपटला डोका. बाबा आपटला का नाही?
कारण की आमचा ड्रायव्हर हेवी होता जरा.
माझा पाठानच वाकडा होईल.
हे बघा सीन बघा भाई, फक्त सीन बघा. म्हणून ना कोकण बोलताना कोकण
हे कोकणात आणला बरं.
मस्त आहे कोकण.
कोकण जाऊ उद्या सकाळी उठून.
Welcome welcome भाई, पावसान सगळ्यांचा welcome. गाईस तर नुसता 17 पाल्या चेंजेस. काल रातचे घर 12 वाजल्यापासून घराशी निघले हो मी. आता गोव्यात पोचल्या पण 11ला पोचल्या हो. तेव्हा ये मागं जातात, आम्ही मागं राहतो. यो चुकते रस्ता, तो चुकते रस्ता, यो यो बारी याने फुल सुसाट गाडी घेतलेली फुल. आमचे पुरं होतं एक तास. तर आता वाजले 5:56 आणि गोव्यात गेलो गाईज. गोव्यात राहायचा प्लॅन बिन झाला, रूम बिम शोधत होतो, पण नंतर आमचा डायरेक्ट प्लॅन बी झाला आणि आम्ही डायरेक्ट आलो गोकर्णाला. म्हणजे इथून गोकर्णात आमच्या रूमपासून 5 मिनटं आहेत. तर आता आम्ही सगळी दमलोय म्हणून आता दर्शन घेणार नाही. उद्या सकाळी दर्शन ना निखिल? सकाळी 7ला दर्शन डायरेक्ट. उठशाल ना 7ला? गुड मॉर्निंग गाईज. तर आज सगळी आंघोळ इंघोळ झाले, सगळी फ्रेश बीश झाले. काल रात्री काही व्हिडिओ बनवू शकलो नाही कारण की आम्ही जाम दमलेलो ट्रॅव्हलिंग करून 12. आई शपथ, ऊन आहे ना. गाईज तर आता आम्ही मंदिरात चाललोय. आम्हाला तर दर्शन नाही घ्यायचं कारण की सुयोग आहे आम्हाला. पण या मंदिरात खासियत अशी आहे की या मंदिरात आहे ना, आपण आपले कपडे घालून नाही जाऊ शकत. इथले जे कपडे असतात ते वेअर करायला लागतात. म्हणजे लुंगी झालं आणि वरती काय अजून मला माहिती नाही. बघू आता काय आहे आतमध्ये, बघतो त्याचं कसं काय आहे. म्हणजे वरती लुंगी आणि वरून टी शर्ट असेल तरी चालेल किंवा बनियान असेल तर चालेल. बघू आमची पोरं काय करतात आता. असं दर्शन तर कधी घेतलं नाही. फुल गर्दी आहे, सॅटर्डे आहे, सॅटर्डेला आलोय. फुल गर्दी आहे रस्त्याला, म्हणजे पार्किंग एवढी मोठी पार्किंग आहे तिथं. तुला हे आवडले ना, हेच घाल तू. तुझ्या शर्टाला पण मॅच होते मस्त.
नाही गेलं. अरे मग जीन्सच घालायची या आतमध्ये चेंज करू.
एक नंबर घेतले हा भाई, आमचा वाटते हा भाई. पुष्पा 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 पुष्पा.
सगळे प्रकारचे मसाले इथं भेटतात गाईज. गरम मसाला असताना सगळे जे आपले घरात मसाले वापरतात ते सर्व प्रकारचे तर मसाले. हे काय मला माहिती नाही. चायपत्ती पण आहे.
अण्णा.
गाईज, तर आमचा इथला दर्शन झालेला आहे गोकर्णाचा आणि आता इथून आम्ही जाणार आहोत मुरुडेश्वरला. समथिंग 78 किलोमीटर आहे, एवढंच आहे ना?
हा.
78 किलोमीटर आहे. इथून वाजले 12:20 आणि इथून पोचायला आम्हाला 3 तरी वाजतील, जर आमची माणसं लवकर आली, टाईम होतं, कारण की आपली माणसं गाव बी लेटच येतात. तर हाऱ्याला असं वाटत आहे मासं असं भेटतील म्हणून त्याच्यासाठी आम्ही घाईचं काम सोडून आम्ही थांबलो आहे बघायला. हे नाही खरंच बोक्षेपेक्षा मांडल्या बघा हे बघ. गाईज, तर मुरुडेश्वरमध्ये आम्ही एंट्री केलेली आहे आणि आमचे मित्र येऊन गेले. इथं मंदिर बंद होता, कारण की इथं एक सिस्टीम आहे काहीतरी, दुपारी मंदिर बंद असतो जेवणाच्या वेळेला. 4ला तर ओपन होईल परफेक्ट. आम्ही 4ला पोहोचत आहे आणि बघू आता दर्शनाला किती लाईन आहे, काय आहे. काहीच तर या बिल्डिंग मध्ये जायला पण एंट्री आहे. 100 रुपये तिकीट आहे. 15व्या माल्यावर तुम्ही जाऊ शकता आणि वरून एक एक खिडकींशी फक्त जाऊ शकता, डोका बाहेर काढायला भेटतं. तर डोका बाहेर काढून तुम्ही बघू शकता, पूर्ण दिसतो, पूर्ण असं पूर्ण व्ह्यू दिसेल. बस एवढाच, बाकी असं काय दिसत नाही. बघू, मी गेलो तर जाम करते तिथं गेलो तर मी तुम्हाला दाखवेन, नाही गेलो तर तुम्ही याल तेव्हा बघा आणि मजा करा. अजून तुम्हाला मूर्ती दाखवतो.
पूर्ण ते याच्या मागशी आपण राऊंड मारू शकतो.
हम्म.
2-3 वर्ष झालंय गाईज, मूर्तीचा मेंटेनन्स चाललंय, म्हणून जरा व्ह्यू चांगला येणार नाही. बाई फुल दर्शनाला विर्शनाला फिरते. घेतलंच दर्शन?
घेतला, शनिदेवा दर्शन घेतला.
शनिदेवता आहे ना मग.
शनिदेवाला प्रसन्न करायचं आहे बाबा.
कलर शनीचा प्रभाव आहे तुझ्यावर. वगैरे कैसा चढवला का माहिती एवढे वरती. मस्त आहे व्ह्यू, एकदम भारी आहे. चारी बाजूने समुद्र आहे आणि बघा तुम्ही खुश नका हो याला बघून, तुला वाईनचा नाही आहे, सूर्यदेवता आहे आपला. नाही तर लगे तुम्हाला वाटेल तुला वाईन आहे. हा म्हणा आईस्क्रीम जे चाकोबार नको जो काय दाखव पहिला. हा चॉकोबार जे चल हो दे खर्च.
दोन.
तुला 100 वाटलं ना?
किती वाटलं?
कलर भीती वाटली.
रेट बीट जास्त असतं ना.
चढवता टॅक्स.
जे.
Thank you भाऊ.